बघा, दिला आम्ही पार्सलचा डबा एक. तर बघू, तिथं कोचिंग क्लास आहे, तिथं डबा द्यायचा होता. है ना बेटा? तू उभं राहा मग. काय लेका, चला आता पहिले घरी जातो, अर्धा राहिलेला स्वयंपाक बनवायचा. हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे माय लाईफलाईन स्वरा अँड स्वराज. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आज मला मेथचा डबा द्यायचा होता आणि मागच्या ब्लॉगमध्ये जसं की तुम्ही बघितलेलं आहे की एक्झर्शन जास्त होत आहे, टेन्शन येत आहे काही गोष्टींचं, जसं की स्वरामुळे वगैरे, तर जेवणाकडे दुर्लक्ष आणि स्वतःच्या म्हणजे स्वास्थ्याकडे मी दुर्लक्ष करत आहे आणि त्याच्यामुळे कसं थोडासा माझ्या तब्येतीवर परिणाम झालेला आहे आणि मी आजारी पडली. परंतु कसं आहे, आपण जे बॅनर छापले होते तर ते वाचून काही लोकांनी कॉल केला आणि एक डबा मला हॉस्पिटलमध्ये द्यायचा होता आणि एक डबा म्हणजे एक विद्यार्थी आहे की जो पोलीस भरती करत आहे, तर त्या विद्यार्थीला टिफिन द्यायचा होता. तर त्याच्यामुळे मी उठले, पटापट फ्रेश झाली, डोकं वगैरे वॉश केलं नाही कारण आधीच मला बरं नाही आहे. आणि आंघोळ वगैरे करून लगेच मी डाळ भातचा कुकर लावला, आलू वांग्याची भाजी केली, पोळ्या केल्या. तर लगेच ते ज्यांना टिफिन द्यायचा होता ना त्यांचा कॉल आला की आम्हाला टिफिन आत्ताच पाहिजे. मला बरं नसल्यामुळे थोडासा उशीर झाला होता. तर इथं मी आता टिफिन वगैरे रेडी केलेलं आहे. तर मी काय केलं, सगळ्यात अगोदर ज्या व्यक्तींना आपल्याला टिफिन द्यायचा होता ना त्यांना मी द्यायला गेलेली आहे टिफिन. त्याच्यात हा प्रॉब्लेम झाला होता की आई घरी नव्हती, त्याच्यामुळे एवढ्या पाण्यात स्वराजला घेऊन मला डबा घेऊन जायचा होता आणि काही समजतच नव्हतं काय करू आणि काय.
तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी शाळेत, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
आले वनात. आपण एखाद्या गोष्टीची परीक्षा जास्त घेतली जाते, त्याच्यामुळे कसं आहे, आलेली लक्ष्मी आपण लाथाडू शकत नाही आणि होऊ शकते जर हा डबा आपण दिला तर नेक्स्ट टाईम आपल्याला जास्त ऑर्डर मिळू शकते. त्याच्यामुळे मी काय केलं की लगेच मी त्या एका पेशंटसाठी डब्बा पॅक केलेला आहे आणि ज्या विद्यार्थीला टिफिन द्यायचा होता त्याच्यासाठी सुद्धा डब्बा पॅक केलेला आहे. एक डबा म्हणजे आपली गाडी आहे त्याच्या डिक्कीमध्ये ठेवून दिलेला आहे आणि दुसरा डबा आता हातात घेतलेला आहे. तर घराला लॉक केलेला आहे आणि स्वराजला घेऊन आम्ही पाण्यामध्ये गेलो. तर आपण आलेल्या एवढ्या पाण्यात डब्बा द्यायला, तुम्ही बघू शकता. तर इथं क्लासेस आहे आणि तिथं आपल्याला डब्बा द्यायचा आहे. आता बघूया. बघा, दिला आम्ही पार्सलचा डबा एक. तर बघू, तिथं कोचिंग क्लास आहे, तिथं डब्बा द्यायचा होता. है ना बेटा? तू उभं राहा मग. काय लेका, चला आता पहिले घरी जातो, अर्धा राहिलेला स्वयंपाक बनवायचा आहे अजून. तर अर्धवट स्वयंपाक सोडून मी डब्याची पार्सल देण्यासाठी गेली होती. तर तिथं मी डब्याची पार्सल वगैरे दिलेली आहे आणि आम्ही घरी आलो आणि भरपूर असा पाऊस चालू झाला. तर राहिलेला स्वयंपाक वगैरे जो होता तो मी पूर्ण करून घेतला. आणि इथं एका साईडने स्वराजला पण डाळ भात वगैरे दिलेला आहे. तसा तो शाळेत जेवण करतो, परंतु डाळ भात पण घरी आल्यावर मी त्याला देत असते आणि डाळ भात वगैरे त्याने खाल्ला की नंतर तो झोपी जात असतो. तर आता स्वराजचं जेवण झालं आणि मी ना गणेशजीचा टिफिन वगैरे होता ना तो पॅक करून ठेवला आणि भांडी वगैरे घासली. आणि भांडी वगैरे घासेस तर एवढं पाणी चालू झालं की पाणी थांबायचं नावच घेत नव्हतं. त्याच्यामुळे मग गणेशजी बोलले की बाबा तू काही टिफिन घेऊन येऊ नको, कारण पाऊस चालू आहे, अजून तू ओली झाली तर तुला ताप वगैरे जास्त येणार. तर मी बघत होती जर पाणी बंद झाली असती तर मी टिफिन द्यायला गेली असती, परंतु पाणी काही बंद व्हायचं नावच घेत नव्हतं. आणि काही लोक म्हणते तू हा व्यवसाय करते, तो व्यवसाय करते, तर मला त्यांना सांगायचं आहे की ठीक आहे ना, मी व्यवसायच करत आहे, मी तुम्हा लोकांना काही मदत मागत आहे का, किंवा व्यवसायाला मदत द्या किंवा काही असं मी तुम्हाला मागत आहे का, मी माझ्या परीने हँडल करत आहे. आता आमचं शॉप कसं त्या म्हणजे हॉस्पिटलजवळ आहे, त्याच्यामुळे आम्ही दूध, कॉफी, चहा, नाश्ता, जेवण सर्व देण्याची व्यवस्था केलेली आहे. कारण कसे पेशंट लोक बाहेरगावचे पण असतात, त्याच्यामुळे आम्ही हे सर्व करत आहे, कारण काही लोकांना त्याचा पण प्रॉब्लेम होत आहे. बाहेर एवढं पाणी चालू आहे की गणेशजीला डब्बा घेऊन जाणं शक्यच नाही आहे, एक तर रेनकोट नाही आहे. <clears throat> त्याच्यामुळे गणेशजी बोलले की तू मेडिसिन घे आणि झोपून राहा थोड्या वेळ, कारण कसं आहे तू जर आजारी पडली तर अजून 3-4 दिवस मला संध्याकाळचा स्वयंपाक करावा लागणार, त्यापेक्षा तू आराम कर आणि लवकर छान म्हणजे चांगली हो. एक तर ते आज पायदळच गेले, सकाळी मी त्यांना नेऊन पण दिलं नाही आणि आता संध्याकाळी पण जर पाणी राहिलं तर मी आणायला जात नाही. आणि स्वराजची पण आज स्कूल म्हणजे त्याला पण स्कूलला पाठवलं नाही. आणि बघा कालपासून त्यांनी पैसे आणलेले आहेत आणि आणल्यानंतर इथं ठेवलेले आहेत, तर अजून मी हे पैसे पण मोजलेले नाही आहेत किती आहेत आणि किती. हे आहे कालचं, म्हणजे देऊन घेऊन जे पैसे उरतात ते, माझी जागा हीच आहे पैसे ठेवायची, म्हणजे मी भाजीपाला घेतला उरले पैसे की ठेवून देते, काही घेतलं की उरले पैसे इथं ठेवून देत असते. तर आता मी मेडिसिन वगैरे घेतलेलं आहे आणि बाहेर भरपूर असा पाऊस चालू आहे. तर आता थोड्या वेळ तर मला बरं नसल्यामुळे गणेशजी पैसे ठेवून गेले होते. तर स्वराजना झोपताना महाराजांना सोबतच घेऊन झोपत असतो. त्याला छत्रपती शिवाजी महाराज यांचं खूप वेड आहे. उठल्याबरोबर म्हणतो माझे महाराज कुठं गेले कुठं गेले. सकाळी लवकर उठावं लागते म्हणून स्वराजला दुपारी मी 2 ते 2.5 तास झोपी लावत असते, जेणेकरून त्याची झोप होणे आवश्यक आहे. नंतर मी सुद्धा स्वराजसोबत थोडासा आराम वगैरे केला आणि नंतर गणेशजी आले. ते पा तो काढते ना.
काय ते?
तुमचा मोबाईल कोण बंद आहे?
काय?
हा,
काय
किती वेळाचे कॉल लावून आले मी तुम्हाला? कायले लावत असतात कॉल?
चार्जिंग नाही ना.
9:30 वाजले म्हटलं, 9:30. पाहून घ्या किती वाजले.
तिकडून पैदल गेलो समजू चौकात मी.
मग फोन करून नाही लावला मला यासाठी?
मोबाईल.
पाणी तर बंद होतं. घ्या ना पहिले त्याले, पहिले लेकराले घ्यायचं जवळ तर नाही, ते कपडे आणि बिपडे मग काढायचे.
हां. बस.
उठा आता.
आता उठा उठा आता, चला आता गोळोबा गोळोबा करत.
खुला खुला खुला.
गोळा गोळा किती वेळचा पप्पाले फोन लाव, पप्पाले फोन लाव. पळशीन रे. पावडर कोणती लावली?
डब्यातली.
कोणती? मला डब्बा दाखवा. हे पहा माणूस, माणूस पावडर कोणती?
हे
ते पावडर कोणती लावली तुम्ही? इथं पावडरचा डब्बा नाही आहे, मग कोणती पावडर लावली
हे मला का माहीत त्याच्यात पावडर आहे म्हणून लावली मी.
तुम्ही? सकाळी मॉइश्चरायझर कोणतं लावत असता? आज बॉटल दाखवा, बॉटल दाखवा,
बॉटल बाबा ना
बरोबर दाखवा.
हे काय
मम्मा.
हे बघा, हे लहान लेकरू आमचं हे पावडर लावते आणि हे पावडर लावलेली आहे तुम्ही. पावडर दाखवा, दाखवा पावडर समोरून दाखवा.
आता मला माहीत आहे का त्या डब्यात कोणती पावडर आहे काय
हे पावडर.
तर फायनली गणेशजी फ्रेश वगैरे झाले आणि गणेशजींना स्वराजचंच मॉइश्चरायझर लावतात, त्याचंच पावडर वगैरे लावतात, म्हणून मला त्यांना हसू येत होतं. तर ते कालचे पैसे, हे आजची लक्ष्मी जे उरलेले आहेत ते पैसे गणेशजी मला 100, 150, 200 जे काही आहे ना ते पैसे देत असतात. तर मी फायनली हे पैसे घेतलेले आहे आणि माझे पैसे मी इथंच ठेवत असते. तर गणेशजीने आल्याबरोबर दूध वगैरे गरम केलेलं आहे, मी स्वयंपाक वगैरे करून ठेवलेला होता. तर गणेशजीने मग काय करतात, गणेशजी राहिलेलं काम वगैरे मला आवरू लागतात. तर आम्ही जेवण वगैरे केलं आणि नंतर ना माझा प्रमोशनचा एक व्हिडिओ होता जो प्रोडक्टचा होता, तर तो मला करायचा होता. तर फायनली तो प्रोडक्टचा व्हिडिओ आहे ना तो मी शूट केलेला आहे. आणि स्वराज बघा प्रोडक्टसोबत कसा खेळत होता, माझं हे आहे ते आहे, त्याला भरपूर साबण, मॉइश्चरायझर, पावडर, सोप असं भरपूर त्याला 2-2 3-3 प्रोडक्ट एका एका याचे आलेले आहेत. आणि ममाअर्थचे खरंच सर्व प्रोडक्ट हे चांगले असतात. तर व्हिडिओ आवडला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर अमेझॉनच्या प्रोडक्टचा व्हिडिओ बाकी होता, तर तो मी जस्ट आता करून घेतलेला आहे. कारण म्हटलं कारण त्यांचा सेल असतो आणि ते वेळेवरच त्यांना व्हिडिओ द्यावा लागतो. तसा तर आता सेल होऊन गेला ना, तर त्याच्यातच त्यांनी बोलले होते मला, पण माझं करणंच नाही झालं. तर आता 25ला ते 29पर्यंत सेल आहे, तर त्याचा शूट करून घेतलेला आहे. बघा आता झोपण्याची तयारी चालू आहे आणि स्वराजला आता दूध वगैरे द्यायचं आहे. तसं ते दूध वगैरे जे मखाना वगैरे टाकून करत असते ना, तर ते माझी जबाबदारी आहे देण्याची, परंतु आता मला बरं नसल्यामुळे त्यांना द्यावं लागत आहे. आणि हा लय नखरे करतो माहिती आहे का दूध घेण्यासाठी, थोड्या वेळ घेत नाही आणि मग बरोबर घेतो. ए ते कशाला काढतो, मूर्खपणा करू नको, ठेव लवकर लवकर ठेव पेढा.
ते काय
हे
चल उठ लवकर, पिऊन घे दूध, घे लवकर.
नाही.
बरं बरं, तू बाहेर खातो का आता?